आज मी करते चविष्ट झाडपाल्याची भाजी. मी ते झाड आहे ना पावसाने कटिंग केलं होतं, मग आता त्यावरती ना मस्त कवल्या कवल्या ढिऱ्या आल्या, मस्त कोवला कोवला पाला आलाय त्याच्यावरती. तर म्हटलं चला आज ते भाजी म्हटलं त्याची करूया. जेव्हा ते झाड मी कटिंग केलं होतं तो व्हिडिओ मी शेअर केला होता, मला त्यावरती ना भरपूर सारे कमेंट आले, काकी हा पाला टाकू नका, याची भाजी करा, हा पाला खूप आपल्या शरीरासाठी पौष्टिक असतो. तर म्हटलं चला आज करूया भाजी त्याची. चला या दाखवते कोणता पाला. हा बघा, हे आहे आपला झाडपाल्याची भाजी. हा शेगुल आहे, शेगलाचा पाला आहे. आणि तुम्ही बघा आले बघा केवढं मोठं झाड झालं होतं बघा. सर्व यांनी काय केलं आणि सर्व त्याच्या फांद्या कट करून टाकल्या आणि आता त्याला एवढा छान पाला आला. हे बघा, हे बघा आहे ना, किती मस्त कोवला पाला आलाय. म्हणून आता ना मी याची भाजी करते. सर्व पाला काढून घेते. हे बघा, कारल्याची वेल बघा शेगलावर गेली आहे ना. होऊ दे बाबा, काहीच आमच्याकडे भाजी नाही झाली या वर्षी, सगळं वाहून गेलं पावसामध्ये बी. हे बघा आहे ना, काय मस्त आहे ना, कीड ना काय, एकदम मस्त हिरवा हिरवा आणि ताजा ताजा कोवळा पाला आहे बघा. किती झाली बघते, जास्त तरी कशाला काढायची होय ना, कोण मागायला आलं तर द्यायचं कोणाला तरी, नाहीतरी हा पाला आहे ना जरा असं जून सारखा झाला ना की वाऱ्याने सगळा पडतो आणि सगळा अंगणामध्ये कचरा कचरा. तुम्हाला सांगू का, हा पाला आपल्या शरीरासाठी ना भरपूर पौष्टिक आहे. हे काय शहरामध्ये मिळत नाही, शहरामध्ये एवढी जागा कोणाकडे आहे हो झाड एवढं मोठं मोठं लावायला. हे फुसफुशीत झाड असतं, मी म्हणून साठी ना वारा पावसाने पडू नये झाड म्हणून साठी आम्ही ना पावसाने हे झाड यांना सांगितलं कटिंग करा. बाजूला माझं मोठं पपईचं झाड आहे, केसर आंब्याचा कलम आहे आणि हे झाड ना फुसफुशीत असतं. जरा वारा आला ना मोठा तर फांद्या पडून दुसऱ्या झाडांची नुकसानी होऊ नये म्हणून आम्ही याला कटिंग केलं. आणि शहरामध्ये ना हे कुठे कोण लावणार, ज्यांची स्वतःची जागा ती लोक लावतात. पण कधीतरी आलं ना पावसाळी ही भाजी विकायला तर तुम्ही म्हणाल की 1-2 तास कोण घेऊन बसेल, कोणती बाई आली असेल किंवा पुरुष आला असेल विकायला, 1-2 तास घेऊन बसेल. नाही, 10 मिनिटात ती आणलेली भाजी असं ना कपड्यामध्ये बोचकं बांधून आणतात, 10 मिनिटामध्ये संपून जाते ती भाजी. आता शहरामध्ये ज्यांची घरं आहेत त्यांचं तर कोकणामध्ये गाव असणार, घर गाव असणार, घर असणार. मग ती लोक तर शहरामधली माणसं येऊन कोण कोण आपल्या गावामध्ये खातात, कोणाकडे तरी झाड असेल तर एकमेकाकडून घेत. आता मीच बघा, कोण माझ्याकडे मागायला आला तर मी देते. म्हणजे असं शहरामधली लोक आलीच कोकणामध्ये आणि कोणाकडे झाड असेल तर एकमेकाला देतात ती भाजी. म्हणजे अशा प्रकारे कोणाकोणाला मिळते खायला, कोणाकोणाला तर मिळतच नाही खायला. हे बघा किती सारी झाली बघा माझी भाजी टपामध्ये, जास्त नाही काढत. आता गणपतीला कोणतरी आलीच तर जरा आली दुसऱ्या नवीन ढिऱ्या, कोणी मागायला आलं चाकरमानी येतात तर द्यायची. माझी पण मुलं येतील त्यांना पण करून घालेन, होय की नाही. हे बघा एवढी भाजी झाली. चला भाजीवाली आली. <laughs> आता सर्व पाला साफ करून घेते, आहे की नाही. मी ही भाजी माझ्या पद्धतीने बनवते, तुम्ही कशी बनवता ती भाजी नक्की मला कमेंट बॉक्स मध्ये सांगा, कारण का प्रत्येकाची करायची पद्धत वेगळी वेगळी असते ना.
कोण कोण हे पाला शिजवून घेतो, कोण कोण असं जसं मेथीची भाजी करतात ना तसंच करतात. काय म्हणतात का शिजवून जर पाला घेतला तर त्याचा सर्व जो तत्व असतो तो सगळं गरम पाण्यामध्ये निघून जातो, मग काय उपयोग असं म्हणतात. कोण कोण म्हणतात जर शिजवली नाही तर उग्रस वास येतं. प्रत्येकाची आवड वेगळी वेगळी असते, होय की नाही? मित्रांनो ऊन कसलं पडलंय बघा, पाऊस आजच्या दिवसच नाहीये पण काय गरम होतोय बापरे. आणि माझ्या तर घरा शेजारी एवढा मोठा पर्याय आहे बघा, पर्याचा आवाज येत असेल तुम्हाला, तरी एवढं गरम होतोय बघा. पाला बघा काय मस्त आहे हो खरंच. हे जर शहरामध्ये एवढी भाजी, अरे बापरे. तुम्हाला सांगू का, हे असं विकायला आलीत ना जुडी राहत नाही, लगेच फटाफट उचलतात. आणि कोणी जर नेली रस्त्यात येता जाताना असं हातात जुडी कोणाच्या बघितली विचारतात काय ग कुठून आणलीस भाजी, मग सांगतात की अगं तिथे बसली आहे ती बाई विकायला, जा घेऊन ये. पटापट येतात आणि घेऊन जातात. असं कुठे मिळते हो खायला. ही एवढी पौष्टिक भाजी आहे ना, खरंच आपल्या शरीरासाठी खूप चांगली असते ही भाजी. तुम्हाला एक सांगू, यांना तुम्ही रोज पालाभाजी करून द्या, कोणता पण रानपाला म्हणा, शेगलाची म्हणा, चवलीची पालाभाजी, लाल माठ, कोणतीही पालाभाजी द्या करून, मुला म्हणा, यांना रोज दिलात ना रोज खाणार. जर कधी आम्ही जेवण केलं आणि समजा <laughs> जराशी भाजी जर उरली आणि जर ती ठेवली ना भाजी, टाकायचं म्हटलं जराशी भाजी कुठे आता एवढ्या एवढ्या वाट्या आपण हे करत बसणार, टाकून देणार नाही, ठेव मी खाईन असं म्हणतात. त्यांना चिकन मच्छी मटन नको, असं पालाभाजी पाहिजे त्यांना. म्हणून त्यांची बॉडी बघितली कशी एकदम मस्त आहे, परफेक्ट आहे ना. <laughs> पाला काय मस्त आहे हो खरंच. हा एकदम कोवला कोवला पाला आहे बघा. याच्या ना सर्व दांडे जे असतात ना बारीक बारीक पाल्याला, त्या काढायची पण गरज नाही बघा. काय मस्त पाला आहे बघा, कोवला कोवला एकदम बघा. आता सर्व हा पाला काढून घेते मी आणि मस्त चविष्ट भाजी बनवते, तुम्ही बघाच. <laughs> हे बघा एवढा पाला काढला, बस झाला. आम्हाला दोघांना काय करायचं आहे, की नाही. परत खाऊशी वाटली तर काढायचं परत पाला. झाड कुठे लांब आहे, आपल्या अंगणातच तर आहे, है की नाही. हे बघा भाजी साफ करून झाली आहे. आता बघते कुठे मिरच्या आल्यात काय इथे, नाही तर पाचच्या परसवात.
इथे मिरच्या लागल्याच आहेत हे बघा, पण एकदम छोटे छोटे आहेत हे बघा, आहे ना, आणि जास्त नाही आहेत. या राहू दे, पाठच्या परसवात बघते. चला हे बघा इथे किती आल्यात मिरच्या बघा. हा तोरण, जसं काय तोरण लागलंय बघा, आहे ना. काढते आता. सीताफळच्या झाडाला फूल आलं हे बघा, दिसतंय का? हे बघा, हे सीताफळचं झाड आहे. इथे मस्त लागल्यात हा मोठ्या मोठ्या मिरच्या. ह्या लवंग्या मिरच्या आहेत. आम्ही काय जास्त तिखट खात नाही, पण आता मिरची नाही आहे माझ्याकडे, आता याच्यानेच काम चालवूया, आहे की नाही? 4 टाकायच्या बदली 2 टाकायच्या, होय की नाही? हे ना माझ्या परसवामध्ये कमसे कम ना 25-30 झाडं असतील, त्याच्यापेक्षा जास्त म्हटलं तरी चालेल. का सांगू, हे बघा दाखवते तुम्हाला. हे असं मिरची हे लाल झाली ना तर ते बुलबुल पक्षी आहेत ना, ते काय करतात, पिकलेल्या मिरच्या अख्ख्या गिळतात. आणि कुठे पण असं शीट वगैरे गेला का सगळीकडे त्या मिरच्या रुजून येतात. पण जर तुम्ही असं म्हणजे शंकेश्वरी मिरची, दुसरी कुठली मिरचीचं बी आणून जर तुम्ही रुजवलात ते येणारच नाही रुजून. पण ह्या मिरच्या लगेच रुजून येतात. अख्ख्या माझ्या परसवामध्ये मिरच्याचीच, लवंग्या मिरच्याचीच झाड आहेत. आता मला त्याचा ठेचा पण करायचा आहे, मी तुम्हाला दाखवेन लवंग्या मिरच्याचा ठेचा. <laughs> चला मला बस झाला एवढा. हे बघा जास्त काढून काय करायच्यात, मग त्या लाल होतात ना घरामध्ये. चला फुल सारवते लाल मातीने.
तुम्हाला माहिती आहे का, म्हणजे आता पण काय उपवास वगैरे असेल आणि रविवारचं काय आपण मच्छी वगैरे मासे केले असतील तर असं पोतेरा घालतात लाल मातीचं चुलीवर आणि चुलीचं खण सारवतात स्वयंपाकघर आहे ना. आता काय गॅसवरती आहे, गॅसची शेगडी पुसायची, किचन पुसून काढायचं आणि जाळ्या घासून काढायच्या होय ना. आणि ही लाल मातीचं पूर्वीच आहे, कोकणामध्ये आहे, आमच्याकडे तर आहे अजूनपर्यंत असं. आमचं जे मोठं घर आहे तर तिथे असं चुलीचा खण सारवतात, चूल सारवतात लाल मातीने, छान दिसते. टोपाला मी लेवण लावून घेतलंय. तुम्ही काय म्हणता, रक्का आणि माती लावता त्याला लेवणच बोलता ना. मी लेवण लावून घेतलंय हे बघा. का तर चुलीवरती भांड कालं जरी झालं तरी पटकन घासल्यावर साफ होतो. हे बघा, आता मी याच्यामध्ये शिजवते शेगलाचा पाला. पाणी तापायला ठेवलंय मी. आता हे पाला टाकते याच्यात शिजायला. हे बघा, पाला शिजायला ठेवलाय मी, तर पाला शिजेपर्यंत ना मसाल्याची तयारी करून घेते. हे बघा, चांगला शिजू दे ना. चूल पण चांगली मस्त पेटली आहे. पाला मी शिजवायला ठेवलाय. आता त्यासाठी मी मसाले काय काय घेतलेत ना दाखवते तुम्हाला. हे बघा, लाल तिखट घेतलंय, या झाडावरच्या मिरच्या काढलेल्या घेतल्या, एवढ्या सर्व मी टाकणार नाही, थोड्याच घेणार. लसूण घेतली, कांदे घेतलेत, नारळाची अर्धी वाटी घेतली, मीठ, गरम मसाला, हळद आणि लाल तिखट. आणि हे पाला शिजल्याच्या नंतर ह्या चाळणीमध्ये सगळं मी ओतणार पाला आणि पाणी सर्व गाळून घेणार. चला आता मी हे कांदा कापून घेते, लसूण सोलून घेते, मिरची कापून घेते. हे बघा, माझ्याकडे ही विली केवढी मोठी आहे ती बघा. मोठा पाट आहे, त्याच्यावरती ही विलीचा पाता बसवलेला आहे. म्हणजे आपण काय कापायला जर बसलो तर आपल्याला वेगळा पाट बसायला घ्यायची गरज नाही. हे बघा, आहे ना. आता याच्यावरती मी कांदा कापून घेते आणि खोबरं किसून घेते. दोन चारच मिरच्या कापून घेते मी. लवंग्या मिरच्या आहेत, खूप तिखट आहेत बाबा, कारण लाल तिखट पण मी घेतलाय ना, जास्त नाही घेणार. कापतानाच बघा काय तिखट तिखट नुसतं सुगंध येतोय. लवंगी मिरची आहे बाबा. बस झालं एवढेच. हा ओला नारळ घेतलाय मी अर्धा, तो किसून घेते थोडा. या ना विलीचे ना हे पाता एकदम मस्त आहे, लोखंडी पाता आहे, मस्त खोबरं पण किसलं जातं. हे बघा, खोबरं किसून झालं, मिरची कापून झाली, कांदा कापून झाला, लसूण पण मी सोलून ठेचून घेतले. आता मी बघते भाजी शिजली काय. वा, मस्त शिजली भाजी बघा, आहे ना. वा, मस्त झाली गरगरीत एकदम. आता ना ही बघा, ही माझ्याकडे जाली आहे. आता या जालीमध्ये सर्व भाजी ओतते, म्हणजे ते सगळं पाणी निघून जाईल. आणि मग ते पाला आहे ना चांगला पिलून घ्यायचा आणि मग फोडणीला द्यायचा कांदे लसूण मध्ये. चला, चुलीमध्ये आग पण मस्त झाली आहे म्हणून पटकन शिजली बघा.
तर भाजी याच्यामध्ये चाळणीमध्ये मी ओतले, त्याला पाणी निघून गेलंय बघा. आता हिला थोडंसं पिलायला हवं. मग ती भाजी पिलेपर्यंत ना मी काय करते, ह्या टोपाला धुते आणि याच्यामध्ये तेल टाकून कांदा टाकते फोडणीला, म्हणजे कांदा पण भाजून होईल आणि ही पिलून पण होईल, होय की नाही. चला आता मी टाकते तेल. तेलासाठी बॉटल बघा काय मस्त बनवले मी, आहे ना. आता कांदा आणि मिरची आहे ना मी सोबतच टाकते, हे बघा. आता कांदा जरा लालसर होईपर्यंत मी भाजी पिलून घेते. चला हे बघा पाणी सर्व मी पिलून घेतलं, हे बघा. आता मी हे सगळे गोले आहेत ना असे सुट्टे करते, हे बघा, हे बघा असं सुट्टे करून घ्यायचं. हे बघा भाजी पिलेपर्यंत ना कांदा पण मस्त तळला गेला, हे बघा लालसर झाला जरा. आता टाकते मी यामध्ये लसूण. लसूण पण जरा परतून घ्यायची. हे बघा चुलीवरती ना आग जास्त लागल्यामुळे ना फटाफट होतं बघा. तर टाकते मी हळद, हे गरम मसाला, लाल तिखट. लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणेच घ्या, तुम्हाला किती तिखट आवडतं किती नाही. हे आहे मीठ. हे सर्व एक जीव झालं ना, आता मी टाकते यात भाजी. हे बघा हा सुगंध मस्त आला एकदम. आता अशी परतायची आणि जरा कमी म्हणजे इस्तव जरा कमी करायचा चुलीमधला आणि जरा झाकून ठेवायची 5 मिनिटासाठी. जरा मसाला मीठ चांगलं लागू दे नाही भाजीला.
तर मी याला ठेवते झाकण मारून. 5 मिनिटं झाले, आता मी झाकण काढून बघते. हा मस्त झाली बघा, छान झाली भाजी. आता मी काय करते, याच्यामध्ये खोबरं टाकून घेते किसलेलं. हे बघा, खोबरं टाकल्यामुळे ना भाजी आणखीन सुंदर दिसते बघा, काय मस्त दिसते बघा, काय सुगंध पण छान येते. हा तर जरा मी ठेवते झाकण मारून, जरा ठेवते 2 मिनिटं. ही बघा फुकणी कशाची बनवले बघा, चिव्याची आहे, चिव्याची फुकणी आहे, आहे ना मस्त. 2 केल्यात मी अशा. हा भाजी छान झाली बघा. आता मसाला मीठ सर्व मिळून पण आलं आणि खोबऱ्याचा किसलेला नारळाचा ना त्याला रस पण चांगला लागला बघा, ओल्या नारळाचं. झाली आपली भाजी तयार. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. आता याच्या बरोबर आहे ना आपण भाकरी चपाती काही खाऊ शकतो. आता सर्व करून दाखवते तुम्हाला. आता मी तुम्हाला भाजी सर्व करून दाखवते. बघा भाजी कशी झाली ती, हे बघा, वाव मस्त.
हे बघा, चविष्ट झाडपाल्याची शेगलाची भाजी. तुम्ही या भाजीला काय म्हणता? शेगुलच म्हणता का? मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता मी ही बघा एकदम मस्त झणझणीत भाजी बनवली. मिरची, ते पण लवंगी मिरची, लाल तिखट वगैरे टाकून चुलीवरची चविष्ट आपली शेगलाची भाजी, शरीरासाठी एकदम पौष्टिक. आता मी जरा टेस्ट करून बघते. चला, शेगलाची भाजी आणि भाकरी एक नंबर. आता मी बघते खाऊन. एक नंबर मित्रांनो, खरंच खूप सुंदर भाजी झालेली आहे. तुमच्या पण घराच्या आजूबाजूला कोणाकडे जर शेगलाचं झाड असेल तर तुम्ही पण या पाल्याची भाजी नक्की करून खावा. नारळ किसून टाकला मी अर्धा वाटी, त्याच्याने आणखीन चविष्ट झालेली भाजी. तुम्हाला सांगू का, मी जी रेसिपी आता केली आहे ती माझ्या पद्धतीने केली, बरोबर? तुम्ही कोणत्या पद्धतीने करता हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि माझा व्हिडिओ आवडला का? आवडला तर नक्की लाईक करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.